सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे देव साखरभातु आरोगण बाई देवी साखरभातु जेवीतु असे. एक दिवस सर्वज्ञ स्वामी सारंग पंडितांच्या घरी आरोगणेसाठी बीजे केले. मग सर्वज्ञ स्वामींना सारंग पंडिताने मर्दना दिली, मादने झाले व पूजा केली. मग आरोगणेचे ताट केले. सर्वज्ञ स्वामी आरोगणेसाठी आरोगणस्थानी आसनस्थ झाले. उमाईसाने स्वामींसाठी ताट वाढले व सारंग पंडिताला पण ठाव केला, म्हणजे भोजनाचे ताट केले. मोकानंदाने देव्हार चौकी म्हणजे देवघराच्या चौकात ताट घेऊन आले. भातासोबत खाण्यासाठी साखर वाढली होती. उमाईसाने पैती म्हणजे वरण मोकानंदाच्या हातात दिलेच नव्हते. सर्वज्ञ स्वामी मात्र भातावरती साखर टाकून बिना वरणाचाच भात आरोगणा करू लागले. इतक्यात उमाईसा वरण घेऊन आल्या. तेव्हा स्वामींनी आपल्या कृपादृष्टीने उमाईसाकडे पाहिले व स्वामी म्हणतात, बाई देव साखर भातु जेवितू असे. तेव्हा उमाईसा म्हणती, जी जी, मी वरण वाढायचे विसरून गेले. मग उमाईसाने वरण वाढले. तेव्हा स्वामींनी वरण भात साखर अशा आरोगणेचा स्वीकार केला. मग आरोगणा झाली, गुळुळा झाला, विडा झाला. अशा प्रकारे आज स्वामींनी उमाईसाच्या साखर भात आरोगणेचा स्वीकार करून उमाईसाला दर्शन देऊन मग पुढे बीजे केले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.